ठाकरेंनी फक्त एक जागा जिंकून दाखवावी, तर पवारांनी सुप्रिया सुळेंना निवडून आणावं, भाजपाचं पहिलं खुलं चॅलेंज. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. शिवसेनेनं राज्यात एक जागा जिंकून दाखवावी, असं आव्हान गिरीश महाजन यांनी उद्धव ठाकरेंना दिलं आहे. यासोबतच शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना निवडून आणून दाखवावं, असंही आव्हान त्यांनी शरद पवारांना दिलं आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना भाजपने पहिल्यांदाच खुलं चॅलेंज दिलं आहे. यावेळी मनोज जरांगे पाटलांवर महाजनांनी जोरदार टीका केली आहे. गिरीश महाजन यांनी यवतमाळ एबीपी माझाशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरे पवारांना गिरीश महाजनांचं पहिलं खुलं आव्हान. पंतप्रधान मोदींच्या सभेवर महाविकास आघाडीने टीका केल्यानंतर भाजपाने त्यांना प्रत्युत्तर दिलं आहे. पंतप्रधान मोदी देशभर फिरतात. आज त्यांचा 3 राज्यांमध्ये दौरा आहे. या गोष्टींवर कुण्या शेंबड्या पोरांचाही विश्वास बसणार आहे का की पंतप्रधान मोदी हे उद्धव ठाकरेंना घाबरले आहेत आणि म्हणून मोदीजी महाराष्ट्रात येत आहेत. आम्ही सांगितलंय 400 पार करायचं. मी त्यांना सांगतो की त्यांनी किमान एक जागा निवडून आणावी. पवार साहेबांनी लेक सुप्रिया सुळेंची जागा निवडून आणावी. उद्धव ठाकरेंनी एखादी जागा निवडून आणावी. उगाच मी वाघ आहे असं दाखवायचं. मांजराने वाघाचं कातडं घातल्यासारखा हा प्रकार आहे, असं गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.